हॅलो फ्रेंड्स, तुम्हीही पांढऱ्या केसांनी खूप परेशान झालेला असाल आणि तुम्हालाही केस कलर करायचे आहेत तर ही रेमेडी तुमच्यासाठी बेस्ट आहे. आज आपण इथं नॅचरल असे काही घटक वापरून मेहंदी भिजवणार आहोत. त्यामुळे केसांचं कोणतंही नुकसान न होता आपले केस छान कलर होणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे मेहंदी बिनधास्त लावू शकता. आजकाल धावपळीच्या जीवनशैलीमध्ये प्रत्येकाकडे वेळ नसतो आणि अशा वेळेस आपण काय करतो, पांढरे केस लपवण्यासाठी मार्केटमधून डाय आणतो आणि ते केसांवरती लावतो किंवा पार्लरमध्ये जाऊन केस आपले कलर करून घेतो. त्यानंतर आपले केस कलर तर छान होतात आणि त्यानंतर आपले केस सिल्की होतात, चमकदार होतात, पण खूप जास्त प्रमाणात डॅमेजसुद्धा होतात आणि खराब होतात. आणि हे आपल्या जेव्हा लक्षात येतं त्यावेळेस खूप जास्त असा उशीर झालेला असतो आणि त्यात आपला वेळही वाया जातो आणि पैसाही वाया जातो. त्यासाठी आज आपण नॅचरल पद्धतीनं मेहंदी भिजवणार आहोत. त्यामध्ये विशेष काही घटक घालणार आहोत ज्यामुळे आपल्या केसांचं तर रक्षण होणारच आहे, त्याचबरोबर त्वचेचं सुद्धा रक्षण होणार आहे आणि केस आपले सिल्की, काळे भोर, दाट आणि मजबूत व्हायला सुद्धा मदत होणार. आपल्याला केस तर कलर करायचे आहेतच, पण त्याचबरोबर रिझल्ट सुद्धा अगदी पटकन हवा असतो. तर त्यासाठी आज आपण ही रेमेडी तयार केलेली आहे आणि हे रेमेडी लावल्यानंतर तुमच्या केसांवरती अगदी पटकन असा कलर येणार आहे आणि हाच कलर तुम्हाला 3 ते 4 महिने केसांवरती टिकून राहणार आहे. या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. यानंतर तुम्हाला मार्केटमधून केमिकलयुक्त डाय आणायची सुद्धा गरज नाही किंवा मग पार्लरमध्ये जाऊन केस कलर करायची सुद्धा गरज भासणार नाही. तर या रेमेडीने अतिशय सुंदर असा आपल्या केसांवरती कलर येणार आहे आणि खूप काळांसाठी टिकून सुद्धा राहणार आहे. त्याचबरोबर केस आपले नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत आणि आपल्या केसांचं कोणतंही नुकसान होणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने मी आज ही रेमेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तेव्हा नक्की ट्राय करा. 100% खात्रीशीर असा हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि हा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान होणार नाही, झाला तर तो फायदाच होणार आहे. त्यासाठी तुम्ही ही रेमेडी बिनधास्त अशी केसांवरती लावू शकता. तर त्यासाठी आपल्याला खूप जास्त साहित्य लागणार नाही किंवा मग इतर कोणताही खर्च यामध्ये येणार नाही. अगदी घरच्या साहित्यामध्ये आज आपण ही मेहंदी भिजवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथं लोखंडी भांडं लागणार आहे. तर लोखंडीच भांडं इथं का लागणार आहे हेही मी यानंतर सांगणार आहे. तर आता इथं मी लोखंडी कढई घेतलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये 1 ग्लास मी पाणी घातलेलं. पाणी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे फ्रेश असा आवळा. तुमच्याकडे जर फ्रेश आवळा नसेल तर तुम्ही इथं ड्राय आवळा घेऊ शकता किंवा मग आवळ्याची पावडर सुद्धा घेऊ शकता, पण इथं आपल्याला फ्रेश आवळाच घ्यायचा आहे. इथं 2 आवळे मी असे बारीक खिसून घेतलेले आहेत. तर हा जो आवळा आहे हाच आपल्या केसांना नॅचरल पद्धत करणार आहे, काळं करणार आहे. तर त्यासाठी इथं आवळा घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे जास्वंदीचं एक फूल इथं मी अशा पद्धतीने तोडून घातलेलं आहे. या अगोदरच्या रेमेडीमध्ये मी जास्वंदीच्या पानाचा उपयोग केलेला होता आणि तो सुद्धा इतका सुंदर असा रिझल्ट माझ्या केसांवरती आलेला होता. त्यासाठी मी तोही तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला खात्री वाटत नसेल तर तुम्ही एकदा हा उपाय करून पहा आणि या अगोदरचा जो मी पानाचा उपाय केलेला होता तो सुद्धा तुम्ही करून पहा. खूप सुंदर आपले केस होतात त्यामुळे आणि केसांचं आपलं कोणतंही नुकसान होत नाही, झाला तर तो फायदाच होतो. तर नॅचरल असे घटक आहेत त्यामुळे आपल्या केसांचं कोणतंही नुकसान होणार नाही. त्यासाठी तुम्ही हे बिनधास्त लावू शकता.
आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. फ्रेश कढीपत्ता असेल तर तुम्ही इथं घालू शकता किंवा सुकलेला असेल तर तोही तुम्ही इथं घालू शकता किंवा मग कढीपत्त्याची पावडर जर असेल तुमच्याकडे तर कढीपत्त्याची पावडरसुद्धा तुम्ही इथं घालू शकता, कारण कढीपत्ता हा आपल्या केसांसाठी बहुगुणी मानला जातो. कढीपत्त्यामुळे आपले केस काळे, दाट, मजबूत व्हायला मदत होते. कढीपत्त्याचे भरपूर उपयोग आपल्या केसांसाठी आहेत आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी कढीपत्त्याची पानं घातलेलीच आहेत. आता कढीपत्ता घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चौथा घटक घालायचा आहे आणि तो आहे चहापत्ती पावडर. तर चहापत्ती पावडरने सुद्धा आपले केस खूप सुंदर होतात. तर मी पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्या चमच्याने अर्धा चमचा इथं मी चहापत्ती घेतलेली आहे, म्हणजे छोटा चमचा, एक छोटा चमचा इथं मी चहापत्ती घेतलेली आहे. त्यानंतर इथं मी मेथी पावडर घातलेली आहे, तर एक छोटा चमचा मेथी पावडर इथं मी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मेथी पावडर नसेल तर तुम्ही इथं मेथीसुद्धा घेऊ शकता. मेथीमध्ये सुद्धा असे पोषक तत्व आहेत जे आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं मजबूत करतात, काळे करतात आणि दाट लांब होण्यासुद्धा मदत करतात. आता त्यानंतर आपल्याला इथं घालायचे आहे 2 ते 3 लवंग. तर अशी फूल असलेली लवंग आपल्याला इथे घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या केसांना छान असा फायदा होतो. त्यासाठी इथे मी 2 ते 3 असे लवंग घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे सर्व साहित्य छान उकळून घ्यायचं आहे. यामधला संपूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरल इतपत आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला मेहंदी जास्त प्रमाणात भिजवायची असेल तर इथं हे जे मी प्रमाण सांगितलेलं आहे हे थोडं थोडं तुम्ही वाढवून घेऊ शकता. आता मला थोडीशीच मेहंदी इथं भिजत घालायची आहे, कारण मी मेहंदी जास्त केसांवरती लावत नाही. जिथं पांढरे केस आहेत त्याच ठिकाणी मी हा पॅक लावते आणि काळ्या केसांवरती अजिबात इथं लावत नाही. त्यासाठी मला मेहंदी जास्त लागत नाही म्हणून मी इथं साहित्यसुद्धा थोडं थोडंसं घेतलेलं आहे. आता हे 5 ते 7 मिनिट छान उकळून घेतलेलं आहे आणि हे पाणी आता आहे उकळून कमी झालेलं आहे. तर आता इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर हे गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, चहापत्तीमुळे केस काळे भोर लांब मजबूत होतात, केसांची वाढ होऊन केस गळणे तुटणे सुद्धा थांबते. त्यासाठी आपल्याला इथं चहापत्ती घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपले केस पांढरे व्हायला सुरुवात होते त्यावेळेस आपण काय करतो, केमिकलयुक्त प्रोडक्ट केसांवरती यूज करतो आणि तो कलर आपल्या केसांना इतका घट्ट बसतो आणि ज्यावेळेस हा कलर जायला सुरुवात झाली की त्यानंतर लगेच आपण दुसरा केमिकलयुक्त डाय केसांवरती लावतो. तर असे केमिकलचे प्रोडक्ट वापरले आपले केस खूप जास्त प्रमाणात खराब होतात आणि आपले केस खराब होऊ नयेत, आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे व्हावेत, दाट व्हावेत, लांब व्हावेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर ही रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करा. यामध्ये आपण नॅचरल घटक घातलेले आहेत. आता कढीपत्ता सुद्धा आपण यामध्ये घातलेला आहे. तर कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. कढीपत्ता पचनशक्ती सुद्धा वाढवायला मदत करते, केस वाढवते, केस कोलेस्ट्रॉल सुद्धा कमी करते. कढीपत्त्यामध्ये अँटीव्हायरल, अँटीफंगल्स असे गुणधर्म आहेत आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळं कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या केसांसाठी सुद्धा तितकाच फायदेशीर आहे.
यामध्ये आपण जास्वंदाचं फूल सुद्धा घातलेलं आहे. तर हे जास्वंदाचं फूल असं आहे ज्यामुळे आपल्या केसांचं आरोग्य सुधारतं, यामुळे केसांना चमक येते, केस गळती थांबते आणि त्याचबरोबर केसांची ताकद वाढवायला मदत करते. जास्वंदाच्या पाण्याने केस आपण नियमित धुतले तर केस निर्जीव झालेले असतील तर केसांवरती जीव येऊन केस वाढतात, लांबतात आणि काळे व्हायला सुद्धा मदत होते. त्यासाठी आपल्याला इथं जास्वंदीचं फूल किंवा पान यामध्ये घालायचं आहे. आता हे पाणी आपण लोखंडाच्याच भांड्यामध्ये का उकळलेलं आहे, तर लोखंडाच्या भांड्यामध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर असतं आणि आपण जे घटक यामध्ये घातलेले आहेत, आवळा घातलेला आहे, जास्वंदाचं फूल घातलेलं आहे, मेथी घातलेली आहे आणि चहापत्ती, हे जे घटक आहेत हे लोखंडाच्या भांड्यामध्ये उकळल्यानंतर यामध्ये लोह मिक्स होतं आणि हेच लोह आपल्या केसांना काळे करण्याचं काम करतं. त्यासाठी आपल्याला हे जे साहित्य आहे हे उकळण्यासाठी लोखंडी भांडं घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं लोखंडी कढई घेतलेली होती आणि हे जे घटक आहेत हे उकळल्यानंतर तुम्ही पाहिले खूप सुंदर असा ब्लॅक याला कलर आलेला होता. हाच ब्लॅक कलर आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे करण्यास मदत करणार आहे. आणि हे सर्व साहित्य मी 5 मिनिट उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर हे पाणी मी गाळणीने गाळून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे निशा मेहंदीचं एक पॉकेट. तर इथं मला एक पॉकेट पुरेसं आहे म्हणून मी इथं निशा मेहंदीचं एक पॉकेट घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त लागत असेल तर तुम्ही आणखीन एक पॉकेट इथं घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे गणपती मेहंदी. जर तुमच्याकडे नूपूरची मेहंदी असेल किंवा मग हेना पावडर असेल, कोणतीही मेहंदी तुम्ही सतत यूज करतात ते मेहंदी तुम्ही इथं घेऊ शकता. तर इथं माझ्याकडे गणपतीची हे मेहंदी आहे, ते गणपतीची मेहंदी मी इथं घेतलेली आहे, कारण ही गणपतीची मेहंदी जी आहे यामध्ये सुद्धा जास्त केमिकल्स नसतं, त्यासाठी मी इथं यामध्ये मिक्स केलेली आहे. तर निशा मेहंदीमध्ये केमिकल्स असतं, त्यामुळं जास्त प्रमाणात आपले केस पांढरे होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला इथं नॅचरल अशी मेहंदी घालायची आहे आणि त्यानंतर दोन्ही कलर मिक्स करून आपल्याला हे केसांवरती लावायचं आहे. आता मला बऱ्याच कमेंट येतात की दोन्हीही कलर मिक्स केल्यानंतर केस सुंदर दिसतात का, केस काळे होतात का? तर हो, दोन्हीही कलर मिक्स केल्यानंतर केस अतिशय सुंदर होतात आणि एकदम नॅचरल असा कलर आपल्या केसांवरती दिसतो, केस चमकदार होतात आणि उठावदार दिसतात. तर इथं निशाची ब्लॅक मेहंदी घ्यायची आणि इथं दुसरी जी आहे ती रेड कलरची मेहंदी घ्यायची आणि हे दोन्हीही कलर आपल्याला मिक्स करायचं आहे. आता मी गेल्या वेळेस जी मेहंदी दाखवलेली होती त्यामध्ये याच पद्धतीने मी दाखवलेली होती, फक्त इथं गणपती जी मेहंदी घेतलेली आहे तर त्यामध्ये मी नूपूरची मेहंदी घातलेली होती आणि ती नूपूरची मेहंदीसुद्धा रेड कलरचीच होती. तर रेड कलरची मेहंदी आणि ब्लॅक कलरची मेहंदी हे दोन्ही मेहंदी मिक्स करून याचं कॉम्बिनेशन खूप सुंदर असं आपल्या केसांवरती येतं आणि आपले केस अतिशय सुंदर दिसतात, असे नॅचरल असे केस दिसतात. फक्त आपण निशा मेहंदी जर केसांवरती लावली तर त्याचा कलर एकदम असा डार्क दिसतो आणि अगदी पेंट लावल्यासारखा त्याचा कलर दिसतो. त्यासाठी आपल्याला फक्त निशा मेहंदी लावायची नाही, तर दोन्हीही कलर मिक्स करायचे आणि ते केसांवरती लावायचं. याला रात्रभर भिजत ठेवायची सुद्धा गरज नाही, तुम्ही लगेच हे केसांवरती लावू शकता. आणि यामध्ये आपण हे जे पाणी घेतलेलं आहे या पाण्यामध्ये खूप जास्त असे पोषक तत्व आहेत, कारण आपण यामध्ये भरपूर असे नॅचरल घटक घातलेले आहेत. त्यामुळं निशा मेहंदीमध्ये जरी केमिकल असेल तर ते आपल्या केसांवरती कोणताही विपरीत परिणाम होऊ देत नाही. त्यामुळे आपले केस सुरक्षितही राहतात आणि केस छान सुंदर दिसतात हे आणि काळेभोर होतात. केसांचा कलर एक महिन्यापर्यंत तर अजिबात जात नाही आणि आपले केस अतिशय सुंदर, सिल्की, चमकदार दिसतात. त्यासाठी तुम्ही ही रेमेडी नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर कमेंट करा. बऱ्याच जणांची कमेंट येत असते की निशा मेहंदीमध्ये असे कोणतेही घटक घालायचे नाहीत आणि काहीच नसतं, अशा कमेंट येत असतात. पण तुम्ही ट्राय करायला काय हरकत आहे? तुम्ही या पद्धतीनं ट्राय करून पहा आणि फक्त निशा मेहंदीसुद्धा वापरून पहा. निशा मेहंदीनं भरपूर केस गळतात, तुटतात. माझा स्वतःचा अनुभव आहे आणि बऱ्याच जणांचा सुद्धा अनुभव मी ऐकलेला आहे की निशा मेहंदी लावल्याने जास्त प्रमाणात पांढरे झालेले आहेत, गळत आहेत, तुटत आहेत किंवा मग डोळे लाल होतात, डोळ्यांना खाज येते, डोक्यांना खाज येते किंवा मग मानेवरती साईडला इकडे इकडे छोट्या छोट्या गाठी येतात, केसामध्ये कोंडा होतो, अशा बऱ्याच तक्रार आहे. त्यामुळं मी तुमच्यासोबत ही अशी नॅचरल अशी रेमेडी शेअर केलेली आहे. तर तुम्ही ट्राय करून पहा आणि ट्राय केल्यानंतरच मग मला कमेंट करा आणि तुम्ही वापरून पहा. तुम्हाला खूप सुंदर केसांवरती कलर तर येणारच आहे, त्याचबरोबर तुमची केस गळती बंद होणार आहे, त्याचबरोबर केस तुमचे नॅचरल पद्धतीनं चमकदार, काळे भोर, दाट, मजबूत सुद्धा होणार आहेत. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मग मला कमेंट करा. पद्धतीनं रेमेडी तयार करून केसांवरती अप्लाय केल्यानंतर तुमच्या केसांना कोणतंही इजा होणार नाही, कोणतंही नुकसान होणार नाही किंवा मग कोणतं केस तुमचे डॅमेज सुद्धा होणार नाहीत. अगदी तुमचे केस सुंदर दिसणार आहेत आणि नॅचरल पद्धतीनं काळे होण्यास मदत होणार आहे. तर अतिशय सुंदर अशी रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तेव्हा नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आता ही मेहंदी केसांना कशी लावायची ते पाहूया. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे केसांवरती लावायचं आहे. जिथं जास्त पांढरे केस आहेत त्या ठिकाणी आपल्याला हे लावायचं आहे आणि जर तुम्हाला सर्वच केसांवरती लावायचं असेल तरी सुद्धा तुम्ही लावू शकता. लावल्यानंतर फक्त 1 ते 1.5 तास आपल्याला केसांवरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला केस नॉर्मल पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. केस धुतल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला आपल्याला तेल लावून छान मालिश करायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी केसांवरती शॅम्पू तुम्ही करू शकता. शॅम्पू केल्यानंतर तुमचे केस अतिशय सुंदर दिसणार आहेत आणि नॅचरल असे केस तुमचे दिसणार आहेत. केसांवरती सुंदर शाईन येणार आहे आणि चमकसुद्धा येणार आहे. व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. 100% खात्रीशीर उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तेव्हा नक्की एकदा ट्राय करा. फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.